मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरतीसाठी बघा अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, कारण की पेपर आपल्या या ठिकाणी 18 तारखेपासून चालू होणार आहेत. पहा, अतिशय IMP मित्रांनो या ठिकाणी प्रश्न पाहणार आहेत. मित्रांनो, ही टेस्ट तुम्हाला नक्की पास करायची आहे. पहा, आपण या ठिकाणी जे काही प्रश्न घेतलेले ते आपल्याला 3 सेकंदामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो, कारण की पेपर तोंडावर आले तर आपल्याला अभ्यास तर करावाच लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचे किती प्रश्न बरोबर येतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, कारण आपल्याला समजेल की आपला अभ्यास किती झालेला आहे, की आपण किती पाहण्यामध्ये आहेत, बरोबर आहे की नाही. आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी DMER भरतीसाठी आपण स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. पहा, जेव्हा आपण याची काही अपडेट येईल, हॉल तिकीट येतील, त्याची लिंक वगैरे सगळे आपण त्या ग्रुपवर टाकणार आहेत. पहा, त्यामुळे लवकरात लवकर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही ही लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा आणि लवकरात लवकर जॉईन व्हा. मित्रांनो, या ठिकाणी आपण या व्हिडिओची PDF पण टाकणार आहेत. चला, जास्त काही सांगत नाही. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की एक लाईक करा मित्रांनो. लाईक केल्यावर कळतं जेवढी मेहनत आहे बघा ती या ठिकाणी 100% काम करते माझी. अंक पहिला मित्रांनो, CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल आहेत जे उपमुख्यमंत्री पदासाठी उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले आहेत, ते कितवे आहेत मित्रांनो? चला द्या उत्तर. आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद मिळत आहेत, पटकन उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 21वे. कितवे आहेत मित्रांनो? 21वे राज्यपाल आहेत आपल्या महाराष्ट्राचे. प्रश्न क्रमांक 2 आहे मित्रांनो, भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजन्स गाव म्हणून सात नवरी हे गाव विकसित होणार असून ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बरोबर, सात नवरी. तर मित्रांनो लक्षात ठेवा, हे कोणत्या ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य उत्तर आहे पहा नागपूर. लक्षात ठेवायचं मित्रांनो, नागपूरमध्ये हे गाव आहे पहा सात नवरी. समजलं? नेक्स्ट मित्रांनो, राजे रघुजी भोसले. काय प्रश्न आहे? राजे रघुजी भोसले यांची तलवार 47.15 लाख रुपयांना खरेदी करून महाराष्ट्रामध्ये कोणत्या देशातून आणण्यात येणार आहे? तर लंडनमधून मित्रांनो ही तलवार या ठिकाणी आणण्यात येणार आहे. कुठून? लंडनमधून. पुढचा प्रश्न आहे पहा, ODI मध्ये 2 वेळेस 6 विकेट घेणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण बनली आहे? सांगा पटकन. आपलं फक्त या ठिकाणी पुरुष क्रिकेटवरच लक्ष आहे, परंतु महिला क्रिकेट खेळाडू कोण आहे आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 मित्रांनो दीप्ती शर्मा. लक्षात ठेवायचं आहे दीप्ती शर्मा. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की मुंबई उच्च न्यायालयाचे चौथे खंडपीठ कोल्हापूर. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे पहा कोल्हापूर या ठिकाणी हे स्थापन करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता एवढ्या पदासाठी या ठिकाणी क्लास घेणे शक्य नाही पहा, त्यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी बघा 249 रुपयाला नोट्स उपलब्ध केलेले आहेत. तुम्ही ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्ष-किरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता असेल, दंततंत्रज्ञ असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा क्ष किरण सहाय्यक असेल, ग्रंथालय सहाय्यक असेल किंवा प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार किंवा डॉक्युमेंटलिस्ट असेल किंवा कॅटलॉगर असेल, ह्या पदासाठी कोणत्याही पदासाठी तुम्ही जर या ठिकाणी फॉर्म भरला असेल किंवा वाहन चालक, उच्च श्रेणी, टोटल 17 पदासाठी मित्रांनो आपल्याकडे प्रश्नसंच उपलब्ध आहे बघा, फक्त 249 रुपयाला. वेळ फार कमी बघा, कमी वेळेमध्ये जर जास्त अभ्यास करायचा असेल तर क्विक रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे. पहा, टायमाला विहीर खोदून काय उपयोग होणार नाही आणि आपल्याकडे सध्या वेळ आहे मित्रांनो, वेळेमध्ये कमी वेळेमध्ये जास्त आपल्याला आउटपुट भेटला पाहिजे, यासाठी आपण ह्याच्या काही नोट्स आहेत मित्रांनो ह्या बनवल्यात. पहा, ज्यांना खरोखर या नोट्स घ्यायच्या असतील, जे खरोखर आपल्या फ्युचरविषयी चिंतित असतील तर त्यांनी बघा जो काय आपला नंबर दिसतोय स्क्रीनवर 8275558283 या नंबरला 249 रुपये सेंड करा. त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला जो काही नंबर दिसतो स्क्रीनवर त्याला पाठवा, लगेच मी तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी उपलब्ध करून देईल. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी बघा. एकदा का हॉल तिकीट आले तर हॉल तिकीट आले बघा लगेच शिफ्ट वाईज पेपर चालू होतील. आपले पेपर कधी संपले कधी चालू झाले हे सुद्धा समजणार नाही. पहा, आपण असंच या ठिकाणी फॉर्म भरणार, 1000 रुपये या ठिकाणी फी गेली, असं जाण्या येण्यासाठी खर्च गेला, असं नाही व्हायला पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी चांगलं आउटपुटसुद्धा भेटलं पाहिजे, पोस्टसुद्धा निघली पाहिजे मित्रांनो. आपली जी काही एवढी जागा आहे आपल्या कॅटेगरीची ती माझीच जागा समजून आपल्याला अभ्यास करायचा आहे. पूर्णपणे 100% दिल्याशिवाय आपल्याला आउटपुट भेटणार नाही. एक म्हणेन बघा, जान लागा दो या जाने दो, पूर्णपणे पूर्ण जीवाने अभ्यास करायचा आहे आणि पूर्णपणे आपली पोस्ट समजून ती जागा आहे ती माझीच आहे, एक जागा माझी ह्या विचार घालून आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे अभ्यास करायचा आहे. पहा, जास्त काही सांगत नाही मित्रांनो, कारण की तुम्हाला म्हणता मला मोटिवेशन येतं, मोटिवेशनची काही गरज नाही बघा. आपल्या घरच्यांचं स्वप्न आपल्यासमोर असलं तर आपल्याला अजिबात मोटिवेशनची गरज नाही. पहा, फक्त 249 रुपयाला या ठिकाणी कोणत्याही पदासाठी तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळून जाणार आहेत. पहा, लवकरात लवकर मॅसेज करा किंवा जो काही फोनपे नंबर आहे त्याला डायरेक्ट पेमेंट करा. पेमेंट झालं लगेच स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला लगेच या सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा, संगणकाची भाषा खालीलपैकी कोणती आहे? चला सांगा, संगणकाची भाषा कोणती आहे? तर बेसिक, कोबोल आणि फोरट्रॉन म्हणजे या सगळ्या भाषा संगणकाच्या आहेत. अणूंमधील इलेक्ट्रॉनच्या कक्षांची संख्या जितकी जास्त तितका अणूंचा आकार कसा असतो? तर मित्रांनो तेवढा जास्त असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. शरीरामधील इन्सुलिनचं प्रमाण कमी झाल्यावर शर्कराचं प्रमाण नियंत्रित होत नाही, तर या विकाराला काय म्हणतात? तर या विकाराला आपल्याला माहिती आहे काय म्हणतात, मधुमेह किंवा या ठिकाणी डायबिटीज असं म्हणतात. समजलं? मानवाच्या हृदयाला किती कप्पे असतात? एकदम सोपा प्रश्न आहे. तर मानवाच्या हृदयाला मित्रांनो या ठिकाणी 4 कप्पे असतात. किती? 4 कप्पे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सौर ऊर्जेचं रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करण्याचं काम कोण करतं?
सौर ऊर्जेचं सांगा पटकन. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 हरितद्रव्य करतं. लक्षात ठेवायचं आहे हरितद्रव्य. वाफेचं रूपांतर पाण्यात होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? वाफेचं रूपांतर पाण्यात होण्याच्या क्रियेला काय म्हणतात मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक 1 संघनन म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे संघनन. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब रोजी भारताची मध्यवर्ती बँक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली, म्हणजे RBIची स्थापना कधी करण्यात आली? तो ऑप्शन क्रमांक 2 1 एप्रिल 1935 याची स्थापना करण्यात आली. अर्थशास्त्राचे जनक टिंबटिंब यांनी या ठिकाणी पहा, अर्थशास्त्राचे जनक टिंबटिंब यांनी सूक्ष्म लक्ष्मी अर्थशास्त्राचा पाया घातला. तर ॲडम स्मिथ, ऑप्शन क्रमांक 1 ॲडम स्मिथ याचं योग्य उत्तर आहे पहा. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपल्या पदाचा राजीनामा टिंबटिंब यांना देऊ शकतात. तर कोणाला देऊ शकतात? तर ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रपती मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. लक्षात ठेवायचं आहे राष्ट्रपती. भारत यापूर्वी किती वेळा आर्थिक आणीबाणी लागू झाली आहे? बघा भारतामध्ये यापूर्वी किती वेळा आर्थिक आणीबाणी लागू झालेली आहे? तर याचं योग्य उत्तर मित्रांनो एकदा सुद्धा या ठिकाणी आणीबाणी लागू झालेली नाही पहा. घटक राज्यासाठी एक राज्यपाल असावा अशी तरतूद कोणत्या अनुच्छेदामध्ये किंवा कोणत्या कलमामध्ये केलेली? सांगा पटकन. याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 153. आलं लक्षात? घटक राज्यासाठी बघा एक राज्यपाल असावा अशी तरतूद कलम 153 मध्ये केलेली, म्हणजे अनुच्छेदमध्ये. 44व्या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारांच्या यादीमधून कोणता अधिकार काढून टाकण्यात आला? तर संपत्तीचा अधिकार. लक्षात ठेवा मित्रांनो, संपत्तीचा अधिकार या ठिकाणी काढून टाकण्यात आलेला आहे पहा. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, गट विकास अधिकाऱ्याची नेमणूक कोणाकडून केली जाते? काय प्रश्न आहे? गट विकास अधिकाऱ्याची. तर राज्य शासन मित्रांनो गट विकास अधिकाऱ्याची नेमणूक करतं. नेक्स्ट मित्रांनो, ब्रिटिश सरकारने ऑगस्ट घोषणाद्वारे भारताला काय देण्याचं ठरवलं? काय प्रश्न आहे मित्रांनो, ब्रिटिश सरकारने ऑगस्ट घोषणेद्वारे भारताला काय देण्याचं ठरवलं? तर वसाहतीचं स्वराज्य देण्याचं ठरवलं होतं. छोडो भारत अथवा चले जाओ या ठराव कोणत्या अधिवेशनामध्ये मंजूर झाला? तर मित्रांनो कोणता अधिवेशन आहे? मुंबई अधिवेशन, ऑप्शन क्रमांक 4 मुंबई. पहिली मुलींची शाळा महात्मा ज्योतिराव फुले यांनी केव्हा काढली? तर लक्षात ठेवा मित्रांनो 1848, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2. लक्षात ठेवा 1848 काढली होती. नेक्स्ट मित्रांनो, खालीलपैकी कोणी महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता म्हणून सर्वप्रथम संबोधलं होतं? तर कोणी संबोधलं होतं? ऑप्शन क्रमांक 2 सुभाषचंद्र बोस. लक्षात ठेवायचं आहे सुभाषचंद्र बोस. पुढचा प्रश्न आहे पहा, प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केव्हा केली होती? तर 1867ला केली होती मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 1867ला. पुढचा प्रश्न मित्रांनो, औद्योगिक क्रांतीतील एका देशाचा वाटा एवढा प्रचंड होता की त्यामुळे त्या देशाला जगाचा कारखाना म्हटले जाऊ लागले, तो देश कोणता?
तर कोणता देश होता? तो इंग्लंड हा देश होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 इंग्लंड. सेतुबंध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? सेतुबंध सांगा पटकन. तर मित्रांनो हा लिहिलेला आहे बघा प्रवर सेन यांनी सेतुबंध हा ग्रंथ लिहिलेला आहे पहा. मराठीमध्ये मराठीतील आद्य ग्रंथ कोणता आहे? मराठीतील आद्य ग्रंथ तर लीळा चरित्र याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2. मराठी भाषा गौरव दिन कधी असतो? सांगा पटकन. तर 27 फेब्रुवारीला मित्रांनो साजरा केला जातो. मराठी राजभाषा दिवस कधी असतो सांगा. तर मित्रांनो मराठी राजभाषा दिवस 1 मेला साजरा केला जातो. दोन्हीमध्ये कन्फ्युजन व्हायचं नाही. खालीलपैकी कोणी अ ॲ या इंग्रजी या स्वरांना मराठी वर्णमालेमध्ये स्थान द्यावे असा विचार मांडला? त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2 अरविंद मंगळूरकर यांनी हा जो काही विचार आहे पहा मांडला होता. मराठी भाषेचा अभिजात दर्जासाठी नव्याने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 श्री ज्ञानेश्वर मुळे, लक्षात ठेवा, यांच्या अध्यक्षतेखाली. खालीलपैकी कोणती अभिजात भाषा नाही? कोणती नाही बघा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक म्हणजे सगळ्या अभिजित भाषा आहेत पहा, यापैकी कोणती नाही. पुढचा प्रश्न आहे, मराठी व्याकरणावर खालीलपैकी कोणत्या भाषेचा प्रभाव आहे? मराठी व्याकरणावर तर बघा इंग्रज आणि संस्कृत, लक्षात ठेवा इंग्रजी आणि संस्कृत. भारतीय राज्यघटनेनुसार किती भाषांना राजभाषेचा दर्जा प्राप्त आहे? तर बघा किती भाषा आहेत मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 22 भाषा, लक्षात ठेवा. मराठी भाषेचे पाणिनी असं कोणाला म्हणतात? मराठी भाषेचं पाणिनी तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर मराठी भाषेचे शिवाजी ऑप्शन क्रमांक 3 विष्णू शास्त्री चिपळूणकर. खालीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? तर कोणती भाषा आहे तिची लिपी देवनागरी नाही आहे? तर उर्दू, ऑप्शन क्रमांक 4. बाकी बघा संस्कृत, हिंदी, मराठी हे काय आहेत मित्रांनो देवनागरी आहेत. काही काळ मराठी भाषेला काय प्रश्न आहे, काही काळ मराठी भाषेला सुरूपासून लिहिण्याची पद्धत अस्तित्वात होती, तिला टिंबटिंब लिपी असे म्हणतात. तर तिला कोणती लिपी म्हणतात मित्रांनो? तर तिला बघा मोडी लिपी म्हणतात. ऑप्शन क्रमांक 4 मोडी, समजलं, मोडी लिपी म्हणतात. पुढचा प्रश्न आहे पहा, भाषाविषयक कौशल्यांचा साधारणपणे किती पायऱ्या आहेत? तर मित्रांनो भाषाविषयक कौशल्यांच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? तर 5 पायऱ्या आहेत पहा, ऑप्शन क्रमांक 1 5. पुढचा प्रश्न आहे पहा, खानदेश भागामध्ये बोलली जाणारी बोली कोणती पहा? तर खानदेश भागामध्ये मित्रांनो अहिराणी या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा.
मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषेपासून विकसित झाली आहे? तर मित्रांनो संस्कृत आणि प्राकृत, ऑप्शन क्रमांक 3 संस्कृत आणि प्राकृत. पुढचा प्रश्न मित्रांनो, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेलं मुख्य साधन कोणतं आहे? तर विचार व्यक्त करण्यासाठी भाषा मिळालेली पहा. पुढचा प्रश्न आहे, शब्दांच्या समुच्चयाने एक पूर्ण विचार व्यक्त होतो, त्याला व्याकरणामध्ये काय म्हणतात? तर त्याला वाक्य असं म्हणतात. काय म्हणतात? वाक्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहाला काही अर्थ प्राप्त असेल तर त्याला टिंबटिंब म्हणतात. तर त्याला मित्रांनो काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 3 शब्द असे म्हणतात. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हटले जातं? तर काय म्हणतात मित्रांनो? वर्ण असं म्हणतात. लक्षात ठेवायचे वर्ण. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इंग्रजीमध्ये अनालिसिस वस्तून मराठी व्याकरणात आलेला आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 1 वाक्यशास्त्र विचार याचं योग्य उत्तर होईल. व्याकरण म्हणजे काय? तर मित्रांनो व्याकरण म्हणजे काय असा प्रश्न विचारला आहे. तर भाषेचे स्पष्टीकरण करणारं शास्त्र म्हणजेच काय? व्याकरण होय. आलं लक्षात. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी सजातीय स्वरांची जोडी आपल्याला विचारलेली पहा. सजातीय स्वर, तर मित्रांनो या ठिकाणी कोणते आहेत पहा? ई ई हे काय आहेत पहा? सजातीय स्वर आहेत. ऱ्हस्व आणि दीर्घ स्वरांना अक्षरांना उच्चारणास लागणाऱ्या कालावधीस टिंबटिंब म्हणतात. तर मित्रांनो याला काय म्हणतात? मात्रा असे म्हणतात. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वर्णाचा उच्चार करताना शेवटी स्वराचा आधार घ्यावा लागतो? तर व्यंजन मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. घेतल्या नसतील तर लवकरात लवकर घेऊन टाका मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, कारण की आता पहा या ठिकाणी आपला पेपर सुद्धा आलेला आहे पहा 18 तारखेपासून म्हणजे 18 सप्टेंबरपासून पेपर सुद्धा चालू आहेत. आणि मित्रांनो आपला जास्तीत जास्त अभ्यास होण्यासाठी आणि रिव्हिजनसाठी आपण नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो, टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल तुम्हाला या ठिकाणी सगळी या ठिकाणी PDF मध्ये भेटणार आहेत बघा प्रश्न. त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. आपल्यासाठी मित्रांनो फक्त 249 रुपयाला मित्रांनो ह्या PDF आपण लॉन्च केलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि लगेच पेमेंट करा मित्रांनो आणि लगेच अभ्यासाला लागा. क्वालिटी आणि क्वांटिटी पहा प्रश्नाची. आणि मित्रांनो पैशाकडे पाहायचं नाही पहा, आज पैसा जर आपण बघितला पैशाकडे, परंतु आपल्याला जर एकदा नोकरी लागली तर बघा पैशाचे आपले झंझटच मिटणार आहे. त्यामुळे क्विक रिव्हिजनसाठी पहा 249 रुपयाला आपण हे सगळं ठेवलेलं आहे पहा. यामध्ये तुम्हाला टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल, आता इथं सगळं टेक्निकल घेणं सोपं नाही, तुम्हाला तुमच्या पदासाठी सेपरेट टेक्निकल तुम्हाला मी देणार आहे पहा. लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो या ठिकाणी अभ्यासाला लागा. आपल्याकडे वेळ फार कमी पहा, जेवढे काही दिवस आपल्या हातामध्ये पहा त्या दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची आणि पूर्णपणे झटून अभ्यास करायचा आहे पहा. जान लागा दो या जाने दो असं करायचं आहे, कारण की पहा एकदा काय वेळ निघून गेली की आपल्याला पुन्हा आपल्या हातामध्ये पस्तावा राहणार आहे. त्यामुळे हा पस्ताव्यापासून वाचण्यासाठी लगेच अभ्यासाला लागा, लगेच नोट्स घ्या मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, 249 रुपये पेमेंट करा आणि लगेचच्या लगेच एका ठिकाणी आपल्याला अभ्यासाला लागायचं. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, ज्यांना खरोखर नोट्स घ्यायचे असतील ते लगेच पेमेंट करतील आणि लगेच मी त्यांना व्हॉट्सअपला सगळ्या PDF पाठवून देईल. पहा, जो काही नंबर दिसतोय त्या नंबरला पेमेंट करा 8275558283 आणि त्याच व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाका, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सगळे नोट्स पाठवून देईल.